मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्यात सध्या नुकसान भरपाई व दुष्काळ अनुदान वाटप सुरू आहे. मग तुम्हीही जर या नुकसान भरपाईसाठी किंवा मग या दुष्काळ अनुदानासाठी पात्र असाल, तुमचंही त्या लिस्टमध्ये जर नाव असेल तर मग मित्रांनो लक्षात घ्या, आता हे अनुदान मिळवण्यासाठी, ही नुकसान भरपाई मिळवण्यासाठी राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार कोणतेही अनुदान मिळवण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सी केल्यानंतर या दुष्काळी अनुदानाचे किंवा मग अतिवृष्टी मदतीचे जे वितरण आहे ते त्या लाभार्थी शेतकऱ्याला मिळणार आहे. मग ही ई के वाय सी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या शेतकऱ्याला त्याचा व्ही के नंबर माहिती असायला हवा. मित्रांनो लक्षात घ्या, जी लोक या नुकसान भरपाई किंवा दुष्काळ अनुदानास पात्र आहेत, ज्यांचं त्या लिस्टमध्ये नाव आहे, त्यांच्यासाठी हा व्ही के नंबर हा जनरेट केला जातो. मग सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे ई के वाय सी करण्यासाठी जर व्ही के नंबर गरजेचा आहे आणि व्ही के नंबर असल्यानंतरच ई के वाय सी केली जाते, तर मग हा जो व्ही के नंबर आहे हा तुम्हाला नेमकी कुठे मिळेल? तर पहा मित्रांनो, जी शेतकरी नुकसान भरपाईस किंवा दुष्काळ अनुदानास पात्र आहे त्यांची यादी ही तुमच्या तलाट्याकडे आलेली असेल. मग तुम्ही तुमच्या गावातील तलाट्याकडे जा व त्या यादीमध्ये बघून तुम्ही तुमचा व्ही के नंबर मिळवू शकतात किंवा मित्रांनो तुम्ही तुमच्या नजीकच्या आपले सेवा केंद्र जे आहे त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी देखील मित्रांनो तुम्हाला त्या लिस्टमध्ये बघून तो व्यक्ती तुम्हाला तुमचा व्ही के नंबर हा सांगू शकेल. मग मित्रांनो हा जो व्ही के नंबर आहे तो घेऊन तुम्ही तुमचं ई के वाय सी तुम्ही स्वतःही ऑनलाईन पद्धतीने करू शकतात किंवा जर तुम्हाला ते शक्य नसेल तर मग नजीकच्या आपले सेवा केंद्र जे आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे ई के वाय सी करून घ्या. मात्र लक्षात घ्या, नुकसान भरपाई व दुष्काळ अनुदान वाटप हे पात्र लाभार्थ्यांना केवळ आणि केवळ ई के वाय सी केल्यानंतरच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नुकसान भरपाई किंवा मग दुष्काळ अनुदानास पात्र असाल, तुमचं त्या लिस्टमध्ये नाव असेल तर मग मित्रांनो ते अनुदानाचे किंवा ती भरपाईचे पैसे तुम्हाला जर मिळवायचे असेल तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.